मी भंडारा गोंदियासाठी आग्रह काही केलेला नाही, पण जेव्हा तुम्ही तयारीची गोष्ट करतात तो मी सदैव 365 दिवस भंडारा गोंदियाच्या लोकांच्यासाठी काम करतो आणि म्हणून मला तयारी कुठली करावा लागत नाही.
हा निकष खरा आहे का?
आणि सिटिंग गेटिंग हा फॉर्म्युला असणार आहे का?
बघा, हे सिटिंग गेटिंगचा अजून चर्चा जेव्हा होईल हा बरेच विषयी म्हणजे त्यावेळीच त्याचा खुलासा होईल. आज मी भाष्य करणं योग्य नाही.
निकष काय असेल पण कुणाला द्यायचं?
अरे निकष म्हणजे मी आताच सांगितलं ना की भारतीय जनता पार्टीचे 23 खासदार आहे, ते सर्वात मोठा पक्ष आहे, आमदारही त्यांचे 105 आहे. त्यांच्या म्हणजे पक्षाचा म्हणजे लीडरशिप पोझिशनला आम्हाला म्हणजे अमान्य करताच येणार नाही.
Okay, thank you.
शेवटचा प्रश्न, तुम्ही भंडारा
एक तर मान्य करावा लागेल की आज ज्यांचे सर्वात जास्त खासदार आहे त्यांच्या लीडरशिप पोझिशन तर राहणारच आहे. आमदार त्यांचे सर्वात जास्त आहे. शिंदे साहेबांचे आणि आमचे आमदार आणि खासदारची संख्या त्यांच्यापेक्षा कमीच आहे, तर स्वाभाविक आहे. आणि लोकसभामध्ये भारतीय जनता पार्टीच्याच म्हणजे नेतृत्वामध्ये देशाच्या निवडणुकीमध्ये मोदी साहेबांचा चेहरा घेऊन आम्ही शिंदे साहेबांचे असो किंवा अजित पवार राष्ट्रवादीचे असो, आम्ही सगळे मोदी साहेबांचा चेहरा आणि नेतृत्व मान्य करूनच आम्ही निवडणुकीमध्ये जात आहोत.
साधारण विदर्भात किती जागा मागण्या अपेक्षित आहे, म्हणजे तुमच्याकडून काय तयारी आहे का, त्या पद्धतीची चाचपणी झाली आहे का?
बघा, एक महत्त्वाची गोष्ट ही आहे की तीन पक्ष जेव्हा एकमेकांना साथ द्यायच्या ठरवलं आहे तर प्रत्येक रिजनमध्ये पण सगळ्यांच्या रिप्रेझेंटेशन असलं पाहिजे. रिप्रेझेंटेशन जर एकमेकांचा एका रिजनमध्ये नसेल तर आमचे कार्यकर्ते त्यांच्यासाठी किंवा त्यांचे कार्यकर्ते आमच्यासाठी सगळीकडे काम कसे करतील? हे एक युतीमध्ये एक फॉर्म्युला असतोच आणि त्याप्रमाणे इथे होणार, नक्कीच होणार. काही दिवस त्याच्यासाठी तुम्ही वाट बघा.
पण जो जो निवडून
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आम्ही जे काही निर्णय घेतला, पक्षाची जबाबदारी अजितदादांनी स्वीकारावी आणि त्यांनी नेतृत्व करावं, ही पक्षामध्ये संघटना आणि निवडून गेलेले जनप्रतिनिधीच्या बहुमतानी, आणि बहुमत थोडा भोळा नाही, खूप सारा बहुमतांनी सगळ्यांनी निर्णय केला. त्याप्रमाणे आम्ही इलेक्शन कमिशनमध्ये गेलो. आम्ही आधीच हे शपथविधीच्या आधीच आम्ही इलेक्शन कमिशनमध्ये आमची पिटिशन दायर केली की आम्ही अजित पवारांच्या नेतृत्वामध्ये काम करत आहो आणि करू इच्छित आहो. म्हणून हे आमची आणि शिंदे साहेबांची केस जरी वेगळी असली, नक्कीच एक आहे की लीगल सगळ्या विषयावर आम्ही माहिती घेतली आणि त्याप्रमाणेच हा निर्णय आम्ही केला आहे.
महायुतीच्या जागा वाटपाचं काय?
अजून अधिकृत चर्चा झालेली नाही, पण येणारा काही 7-8-10 दिवसामध्ये नक्कीच आम्ही बसून आणि काय फार काय अडचण जाणार नाही. हे आम्हालाही मान्य आहे की आज भारतीय जनता पार्टी लोकसभेच्या हिशोबाने मोठा पक्ष आहे, त्यांचे 23 वर्तमान खासदार आहे आणि त्याप्रमाणे त्यांच्या जे काही क्लेम असतील आणि आमच्या बाकीच्या लोकांचा क्लेम आम्ही बसून आरामाने ठरवणार आहोत. काही प्रॉब्लेम येणार नाही. लोकांना उगीची चिंता लागलेली आहे की आमच्यामध्ये काही म्हणजे एक वाक्यता नाही, असं अजिबात नाही.
प्रादेशिक पक्ष म्हणून एक मिनिट,
तुम्ही लढावी अशी मागणी आहे.
भंडारा गोंदियासह दोन जागा आणखी मागणी आहे.
भंडारा गोंदिया तुम्ही लढावं अशी मागणी आहे, तुम्ही मागणार आहे ती जागा?
भंडारा गोंदियाचा माझा नाता सगळ्यांना माहीत आहे. मी तिथे अनेक वेळा खासदार निवडून गेलेलो आहो. तो माझा गृह जिल्हा आहे आणि तिथे राष्ट्रवादी विदर्भामध्ये सर्वात जर बळकट असेल तर भंडारा गोंदियामध्ये आहे राष्ट्रवादी. तर स्वाभाविक आहे ती जागावर आमची म्हणजे लोकांची इच्छा असणं, पण त्याचबरोबर चर्चा झाल्याशिवाय माझ्यासारख्या जबाबदार व्यक्तींनी कुठलाही भाष्य करणं योग्य नाही.
प्रादेशिक पक्ष म्हणून
महिन्यात आले होते. लोकसभेच्या आणि विकास कामाच्या काही संबंध नसते. विकास काम एक दिवसामध्ये कधी पूर्ण होत नाही. हे सगळे कामं वर्षानुवर्ष लागतात आणि त्याप्रमाणे मोदी साहेबांनी आणि भारत आणि राज्य सरकारने ज्या पद्धतीनं इन्फ्रास्ट्रक्चर किंवा अनेक विकासाचे काम हे सुरू केले आहे, तर त्याप्रमाणे आज नक्कीच Maharashtra ची आणि देशाची आणि खास करून तरुण पिढी ज्यांना आज रोजगार आणि एक फ्युचर पाहिजे त्यांना खूप सारी चांगली चालना मिळत आहे.
शिंदेच्या बाजूने ज्या पद्धतीने निकाल लागला तसाच काहीसा निकाल जो आहे तो तुमच्या गटाच्या बाजूने लागेल अशी धाकधूक ज्या शरद पवारांनी खुद्द बोलून दाखवली.
महायुतीचा जागा वाटपाचा काय स्टेटस आहे?
बघा, जे न्यायिक प्रक्रिया आहे, कारण स्पीकर पण एक ज्युडिशियल अथॉरिटी आहे, या त्याचप्रमाणे इलेक्शन कमिशन ज्युडिशियल अथॉरिटी आहे आणि त्याचप्रमाणे कोर्ट्स आहे. तर आपण एका ज्युडिशियल अथॉरिटीच्या जे काही जजमेंट आहे त्याच्यावर अशा पद्धतीनं भाष्य करणं, टीका करणं हे योग्य नाही आहे. खिशियानी बिल्ली खंबा नोचे हिंदीमध्ये म्हण आहे, तसाच चाललेला आहे. आता पोटदुखी सगळ्यांची झालेली आहे आणि त्यामुळे आता अशी काही ना काही बेछूट आरोप करतात, हे योग्य नाही. स्पीकरची पोझिशन आमचे सगळे नेत्यांना माहीत आहे की त्याची एक वेगळी एक पोस्टची गरिमा आहे आणि ते जर अशीच फालतूची संस्था जर राहिली असती तर आजपर्यंत का हे टिकली आहे? कोर्टाने पण काय सांगितलं की निकाल स्पीकरनी द्यावा.
सुप्रीम कोर्टचं काय म्हणणं होतं, फक्त स्पीकरनी वेळ न जास्त घालवता त्याच्यावर त्यांनी आपला निकाल द्यावा. सो that means की लीगल आणि ज्युडिशियल जे काही पॉवर्स आज स्पीकरकडे आहे त्याला सुप्रीम कोर्टसुद्धा मान्य करतात.
महायुतीच्या जागा वाटपाचं काय स्टेटस आहे?
ज्या वेगाने भारतामध्ये एक तर म्हणजे मेक इन इंडिया, आत्मनिर्भर भारतचा पण जे एक कामकाजाचा झपाटा सुरू केला आहे त्याचा हा एक पार्ट आहे. कारण मेक इन इंडिया, आत्मनिर्भर भारत हे करायला जर आपण सुरुवात नाही केली, आज हे सगळे विमानं जे इथे तुम्हाला दिसत आहेत हे बाहेर परदेशात जात होते, इथे नाही, भारतामध्ये रिपेअर नव्हते. आता हे सगळे एअरक्राफ्ट आता आपल्या भारतामध्ये आणि इथे नागपूरमध्ये होणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या मेक इन इंडिया, आत्मनिर्भर भारतचा पण हा एक पार्ट आहे आणि त्यांनी असं प्रोत्साहन दिलेलं आहे सगळ्यांना.
एक प्रकारे
सोबत आज Maharashtra मध्ये मोठमोठे प्रकल्प, मुंबईच्या ट्रान्स हार्बर लिंक म्हणजे 22 किलोमीटरच्या समुद्रावर ब्रिज असणं हे ठीक आहे, जगामध्ये काही ठिकाणी असेल, पण भारतामध्ये पहिल्यांदा होत आहे. ही कल्पना 80 सालापासून होती, पण साकार आणि त्यांना पूर्ण करून दाखवण्याचा धाडस या Maharashtra च्या सरकारने केलेला आहे आणि त्याच्यासाठी मोदी साहेब पण येत आहेत, Maharashtra सरकार पण धन्यवादचे पात्र आहे, कारण त्यांनी या प्रकल्पामध्ये आणि बरेच इन्फ्रास्ट्रक्चरचे आज गडकरी साहेबांनी Maharashtra मध्ये आणि देशामध्ये रोड नेटवर्कचा झपाटा लावलेला आहे. आम्ही एका काळात विमानतळाचे आणि विमानसेवाची आम्ही खूप म्हणजे प्रगती केली. त्याच धर्तीवर आजही तो काम सुरू आहे, त्याच वेगाने सुरू आहे आणि म्हणून भारतामध्ये कनेक्टिव्हिटी आज लहान लहान ठिकाणी आता विमानसेवा सुरू झाली. आज आमच्या विदर्भाच्या गोंदियामध्ये आम्ही सुरू केली आणि अशा पद्धतीनं आपला या नागपूरच्या विमानतळसुद्धा येणाऱ्या काळामध्ये भारतातला नंबर 1 विमानतळ, खास करून लॉजिस्टिकसाठी, कारण मिहानची कल्पनाच ती होती आणि हे शक्य होणार आहे. आज नाही उद्या नक्कीच आम्ही सगळे लोक या कामाला गती आणि दिशा देणार आहोत.
लोकसभेचं बिगुल फुंकल्या.
पहिल्या चरणमध्ये काम आता आहे, पण येणाऱ्या काळामध्ये याच फॅसिलिटीमध्ये 1200-1500 लोकांना, आणि ते पण स्किल्ड आणि टेक्निकल लोक आहे, कारण विमान दुरुस्तीचं काम हे अतिशय टेक्निकल काम आहे, यामध्ये स्किल्ड मॅनपॉवर लागते. आज कितीतरी तरुण शिकतात, इंजिनियर होतात, एरोनॉटिक इंजिनिअरिंग करतात, बऱ्याच बाकीचे टेक्निकल ॲडव्हान्स कोर्सेस करतात आणि त्यांना संधी मिळो आणि आपल्या विदर्भामध्ये याच्यामुळे कसं असतो की हे तर आहेच, पण त्याच्याबरोबर इकोसिस्टम पण तयार होते. इतर लोकांनाही इतर अनेक जोड म्हणजे जे व्यवसाय आहे याला लागून हे पण त्यांना चालना मिळेल आणि त्याप्रमाणे अख्खा मिहानमध्ये एरोस्पेस आणि एरोनॉटिकलच्यासाठी मोठा म्हणजे इथे कामकाज सुरू झालं पाहिजे. टेक्निकली इथे जास्त लोक काम करायला पाहिजे. ह्या हिशोबाने हा एक महत्त्वाचा प्रकल्प आहे.
आज पंतप्रधान
सर, हिंदी में बताइए. कसं बघता याच्याकडे आणि किती मोठं अचिव्हमेंट आहे सगळ्या दृष्टीनं?
नागपूरच्या मिहान प्रकल्प जेव्हा कल्पना त्याची आखली होती, त्यावेळीस नागपूरमध्ये विमानाचा मोठा कारभार फक्त येण्या जाण्याच्या प्रवासीचाच नव्हे पण कार्गोचा आणि त्याचबरोबर इथे एरोस्पेस आणि एव्हिएशन याच्या मेंटेनन्स आणि डेव्हलपमेंटचा हब तयार व्हावं ही कल्पना होती. आणि सुरुवातीला म्हणून जेव्हा मी सिव्हिल एव्हिएशन मंत्री होतो, आपण इथे एअर इंडियाच्या पहिला MRO नागपूरमध्ये मोठे विमानं, वाईड बॉडी ज्यांना म्हणतात, मोठे विमानाच्या मेंटेनन्ससाठी आपण तयार केला होता आणि बोईंगकडून त्या पूर्ण कामाची आपण ग्रांट घेतली होती, कारण त्या काळात आपण मोठ्या प्रमाणात विमान खरेदी केले होते आणि म्हणून नागपूरच्या मिहानमध्ये एअर इंडियाच्या MRO जवळपास 15 वर्ष अगोदर सुरू झाला. त्याच धर्तीवर इथे गडकरी साहेब, देवेंद्रजी आणि आम्ही सगळ्या लोकांनी इथे डासाव म्हणजे राफेलची जेव्हा डील झाली होती त्यावेळीस इथे डासावनी इथे काहीतरी ॲक्टिव्हिटी सुरू करावी आणि शक्य असेल तर येणाऱ्या काळात विमान तयारसुद्धा इथेच करावे ही कल्पना घेऊन इथे डासावच्या पण आपला मिहानमध्ये कामकाज सुरू झालं. त्याच धर्तीवर आज ह्या मिहानमध्ये AAR Indammar, कारण AAR जगातली सर्वात मोठी MRO company आहे आणि इंडमार भारतातली सर्वात जुनी कंपनी आहे. सुदैवानं माझ्या चिरंजीवच त्या कंपनीच्या मालक पण आहे आणि त्यांनी जेव्हा कल्पना केली की आम्ही या कामामध्ये जावं आणि मोठ्या प्रमाणात ते याच्या म्हणजे उभारणी करावी, त्यावेळीस माझ्याशी त्यांनी जेव्हा चर्चा केली, मी म्हटलं आपण मूळ विदर्भातलेच आहो, आपलं घर विदर्भ आहे, गोंदिया आहे, नागपूर आहे, म्हणून जे काही आपण या दिशांनी काम केलं तर आपल्या या नागपूरच्या मिहानमध्येच करावं. आणि त्या हिशोबाने इथे हा AR इंडमारच्या या फॅसिलिटीच्या इथे तयार झाली आणि त्याच्या आज विधिवत उद्घाटन होणार आहे.
कोविडच्या काळात त्याचा सॉफ्ट लॉन्च सुरू होता आणि म्हणून इंडिगोचे विमानं इथे यायला सुरू झाले, इतर कंपनीचे पण यायला सुरू झाले, खाजगी पण विमान यायला सुरू झाले. आता काही दिवसापूर्वी देवेंद्रजीच्या हस्ते एअरबस आणि इंडमारच्या MRO याच्या पण इथे म्हणजे उद्घाटन झाला होता. आणि येणाऱ्या काळामध्ये या कंपनी फक्त विमानाच्या दुरुस्तीच्याच काम करणार नाही, पण कंपोनंट मॅन्युफॅक्चरिंग, त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये हेलिकॉप्टर किंवा विमानाच्या पण मॅन्युफॅक्चरिंग किंवा त्याचे मोठे कंपोनंट्स हे सुद्धा इथे तयार करणार आहे. आणि आज इथे 30 एकर जागा आहे, काही पार्टमध्येच हे कामाची सुरुवात झाली आहे. अजून याचा फेज 1, 2, फेज 3 हे पण येणार आहे आणि अजून 20 एकर जागा शेजारी घेऊन तिथे बाकीच्या जे मॅन्युफॅक्चरिंगचं जे काम आहे ते तिथे होणार आहे.
फुल फेजमध्ये जेव्हा आलं तेव्हा याला.